नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Agnipankh Classes Murud या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आठवी N M M S स्कॉलरशिपची परीक्षा डिसेंबर महिन्यामध्ये असते आणि त्या स्कॉलरशिपच्या परीक्षेमध्ये दोन पेपर असतात, एक सॅट आणि दुसरा आहे मॅट. मग सॅटमध्ये गणित विषय वीस मार्कासाठी विचारलेला असतो. आपण आज गणित विषयामधील जो बारावा चॅप्टर आहे एकचल समीकरणे, त्यामधील काही बेसिक उदाहरणे आज आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर एकचल समीकरणे म्हणजे काय, तर ज्या समीकरणामध्ये फक्त एकच चल दिलेले असते, एक्स हे या ठिकाणी एकच चल दिलेले आहे, एक्स फक्त एकच चल दिलेले असते, अशा समीकरणाला काय म्हणायचं, एकचल समीकरणे असे म्हणतात. मग या चलाच्या ठिकाणी एखादी किंमत ठेवल्यानंतर डावी बाजू बरोबर उजवी बाजू आल्यानंतर त्या समीकरणाचे समाधान झाले असे म्हणतात. तर या ठिकाणी आपल्याला एक्स ची व्हॅल्यू काढायची आहे. एक्स च्या ठिकाणी कोणती संख्या असल्यानंतर याच्या दोन्ही बाजू सारख्या होतील या ठिकाणी आपल्याला विचारलेलं आहे. चला तर मग चार न काय करायचं, सुरुवातीला कंसाला गुणायचं आहे. चार गुणुले एक्स म्हणजे चार एक्स वजा चार गुणुले दोन, चार दोन्ही आठ. परत या ठिकाणी तीन न कंसाला गुणायचं आहे, तीन एक्स अधिक तीन त्रिक नऊ. या ठिकाणी बघा चल चल असणारे एका बाजूला घ्यायच्या आणि स्थिर संख्या एका बाजूला घ्यायच्या. मग या ठिकाणी आपण चार एक्स आणि जे उजव्या बाजूचे तीन एक्स अधिक आहेत ते आपण डाव्या बाजूला घेऊ, म्हणजे वजा तीन एक्स होतील, बरोबर. हे नऊ आपण ॲज it is जशाला तसं लिहू. या ठिकाणी वजा आठ जे आहेत ते उजव्या बाजूला आणल्यानंतर अधिक आठ होतील. चार एक्स मधून तीन एक्स गेले, राहिला काय फक्त एक्स, आणि नऊ आणि आठ सतरा. तर या ठिकाणी एक्स ची किंमत सतरा आलेली आहे. या समीकरणामध्ये एक्स च्या ठिकाणी सतरा ठेवल्यानंतर दोन्ही बाजू समान होतात आणि समीकरणाचे समाधान होते. त्याचप्रमाणे या ठिकाणी बघा दोन नंबरचं गणित आहे, पाच न कंसाला गुणायचं आहे, पाच एक्स वजा पाच त्रिक पंधरा बरोबर तीन न कंसाला गुणायचं आहे, तीन एक्स अधिक तीन दोन्ही सहा. चला या ठिकाणी एक्स एक्स चल असणारे एका बाजूला आणि स्थिर संख्या दुसऱ्या बाजूला आपण लिहू. पाच एक्स हे अधिक तीन एक्स डाव्या बाजूला आणल्यानंतर वजा तीन एक्स होतात, बरोबर. हे सहा ॲज it is वजा पंधरा आपण उजव्या बाजूला घेऊन गेल्यानंतर अधिक पंधरा होत असतात. पाच एक्स मधून तीन एक्स गेल्यानंतर दोन एक्स राहतात, पंधरा आणि सहा एकवीस. मग या ठिकाणी एक्स ची किंमत आपल्याला काढायची आहे, एकवीस अगोदर लिहायचं, गुणुले दोन, या ठिकाणी उजव्या बाजूला भागिले दोन होत असतात. मग या ठिकाणी एक्स ची व्हॅल्यू किती आलेली आहे, एकवीस छेद दोन. एकवीस छेद दोन ठेवल्यानंतर या समीकरणाच्या दोन्ही बाजू सारख्या होतात.
चला तर विद्यार्थी मित्रांनो, आणखी काही आपण दोन तीन एक्झाम्पल घेणार आहोत एकचल समीकरणामधील. या ठिकाणी बघा, एक्स छेद तीन वजा चार बरोबर सात. या ठिकाणी आपल्याला एक्स ची किंमत विचारलेली आहे. एक्स ची किंमत डाव्या बाजूमध्ये आणि उजव्या बाजूमध्ये ठेवल्यानंतर समीकरणाचे समाधान व्हायला पाहिजे. या ठिकाणी बघा, जो छेद आहे त्या छेदानं काय करायचे असते, समीकरणाच्या दोन्ही बाजूमधील जे पद आहेत दिलेले त्या पदाला तीनने गुणायचे असते. जे छेद दिलेला आहे तीन असो, चार असो, पाच असो, जो छेद दिलेला आहे त्या छेदाने समीकरणाच्या दोन्ही बाजूला गुणायचे असते. मग एक छेद तीन ला तीन न गुणायचं, वजा चार ला तीन न गुणायचं आणि सात ला पण तीन न गुणायचं. एक छेद तीन गुणुले तीन परत वजा चार गुणुले तीन बरोबर सात गुणुले तीन. या ठिकाणी आपण छेदानं समीकरणाच्या दोन्ही बाजूला गुणलेला आहे. मग काय होतं या ठिकाणी बघा, हे तीन आणि हे तीन कॅन्सल होतात, राहिलं काय फक्त एक्स वजा चार गुणुले तीन, चार त्रिकोण बारा बरोबर सात गुणुले तीन, सात त्रिक एकवीस. या ठिकाणी आपल्याला एक्स ची किंमत काढायची आहे म्हणून एक्स या ठिकाणी लिहिलं, अगोदर या ठिकाणी एकवीस लिहायचे. वजा बारा उजव्या बाजूला आल्यानंतर काय होत असतात, अधिक बारा. एक्स बरोबर एकवीस आणि बारा किती होतात, एकवीस आणि बारा तेहतीस. या ठिकाणी एक्स ची किंमत किती आलेली आहे, तेहतीस आलेली आहे. अशाच प्रकारे या ठिकाणचं उदाहरण सोडवू आपण. तीन न काय करायचे आहे, कंसाला गुणायचे आहे. तीन गुणुले एक्स, तीन एक्स अधिक तीन सत्ता एकवीस, परत वजा दोन न कंसाला गुणायचं आहे, वजा दोन एक्स, वजा वजा गुणाकारामध्ये काय होत असतात, अधिक होत असतात, बेपंचे दहा बरोबर उजव्या बाजूला तीस आहेत आणि आपल्याला एक्स ची किंमत विचारलेली आहे. या ठिकाणी बघा एक्स एक्स असणारे जवळ लिहू आपण, तीन एक्स हे वजा दोन एक्स, परत अधिक एकवीस आहेत आणि अधिक दहा आहेत, मिळून काय होत असतात, अधिक एकतीस होत असतात, बरोबर तीस. या ठिकाणी तीन एक्स मधून दोन एक्स गेल्यानंतर किती राहतात, एक्स राहतात. एक्स बरोबर हे अगोदर तीस लिहायचे आणि अधिक एकतीस उजव्या बाजूला गेल्यानंतर वजा एकतीस होत असतात. एक्स बरोबर लहान संख्येतून मोठी संख्या वजा केल्यानंतर वजाचं चिन्ह येत असते, तीस मधून एकतीस गेले एकतीस गेल्यानंतर वजा एक हे उत्तर येत असते. या ठिकाणी एक्स ची किंमत किती आलेली आहे, वजा एक. तर अशाच प्रकारे विद्यार्थी मित्रांनो एकचल समीकरणे यामधील जे सरावासाठी जी उदाहरणे दिलेली आहेत, सरावासाठी जे प्रश्न दिलेले आहेत ते आपण उद्याच्या तासामध्ये प्रत्येक गणित आपण सोडवून घेणार आहोत. जर तुम्हाला हे आजचा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.